हे सर्व विनंती आहे.
Mahadev Koli समाजाच्या वतीने विविध मागण्यासाठी निलंगा तहसील कार्यालयासमोर दंडवत आंदोलन करण्यात आलं. काय त्यांची प्रमुख मागणी आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत येथील काय सांगाल, काय मागणी आहे आपली?
आमची मुळात अशी मागणी आहे की या मराठवाड्यामध्ये, या बालाघाटमध्ये महादेव कोळी समाज आणि मल्हार कोळी समाज मोठ्या प्रमाणात राहतो. मराठवाड्यामध्ये महादेव कोळी आणि मल्हार कोळी यांची लोकसंख्या धरूनच तिकडचं जे 25 लोकांचं जे आरक्षण आहे, आमदार आहेत आणि 4 खासदार आहेत, ते आमच्या जीवावरच आणि आमची लोकसंख्या गृहीत धरूनच ते आज आमदार आणि खासदार आहेत. परंतु आमच्या नोंदी हे कोळी म्हणून लागल्यानंतर त्या कोळी नावाचा आमचा अपभ्रंश करून आम्हाला तिथं अन्याय केला जातो आहे. आमच्याकडं जातीचे प्रमाणपत्र आहेत, वडिलाकडं आहे, मुलाकडं आहे आणि ते भावाकडं आहे, परंतु समितीमध्ये आम्हाला फेटाळलं जातं आणि समितीमध्ये फेटाळल्यानंतर आम्हाला कोर्ट देतं. म्हणजे कोर्टपेक्षा समिती मोठी आहे का? नाही. म्हणजे न्यायव्यवस्थेला सुद्धा त्यांनी खोडा घालण्याचं काम हे 25 आमदार करत आहेत. आणि इथं स्थानिक लेवलला जी SDM आहेत ते त्यांनी त्यांच्याकडं जातीचे प्रमाणपत्राचे आमचे पुरावे आहेत, आम्ही पुरावे दिल्याशिवाय ते जातीचे प्रमाणपत्र आम्हाला देत नाहीत. परंतु कोळी नोंदीवरूनच आम्हाला जातीचे प्रमाणपत्र देऊ का? तर मधुकर पिचड माजी आदिवासी मंत्री, गोविंद गारे समितीचे एक हे होते, आयुक्त होते, त्यांचंसुद्धा कोळी नोंदीवरून जातीचे प्रमाणपत्र पडताळणी झालेले आहेत. मग आम्ही मूळचे या बालाघाटमध्ये राहणारे जे महादेव कोळी आहोत ते आम्ही मूळ इथले रहिवासी आहोत आणि आमचेच ते मुलं आहेत, कारण आमचेच वंशज आहेत ते. नरवारी जिरवळ वगैरे जे आहेत ना ते आमचे वंशज आहेत, ते इथले नाहीत. कारण मूळ स्थान जे आहे ना, उगमस्थान आदिवासींचं, ते मराठवाडा आहे. आणि आमच्याकडं भरपूर गॅजेटमध्ये नोंद आहे, इंग्रजाच्या जनगणनेमध्ये नोंद आहे. आम्ही सरकारला अनेक वेळा इशारा दिला आहे, जलसमाधी आंदोलन केलं, मुंडन आंदोलन केलं. इथं आता आम्ही 2 किलोमीटर आमचा हजारो समाज बांधव, महिला, 1 वर्षाचा मुलगा उन्हामध्ये त्या डांबरी रस्त्यावर चटके बसले होते. पण शासनाला माझा एक इशारा राहणार आहे, माझे हजारो समाज बांधव आज उन्हाचे चटके बसलेत, आमचं अंग भाजलंय, आम्ही मातीत लोळलो, तसे चटके आम्ही निवडणुकीमध्ये सुद्धा देऊ शकतो. कारण मुंगीवर पाय पडल्यानंतर मुंगी सुद्धा चावते. 24,000 पेक्षा जास्त मतदार आहे आमचा निलंगा मतदारसंघामध्ये.
पुढील भूमिका काय असेल?
आमची यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहोत. आता तुम्हाला 4 दिवसात समजेल, इथल्या निलंग्याच्या SDOच्या कार्यालयामध्ये आमचे समाज बांधव स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही आमचं जीवनदान आम्ही आमच्या समाजासाठी अमर होण्यासाठी सुद्धा तयार आहोत. प्रशासनाला माझा इशारा आहे, येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर आम्हाला रक्तनात्याचा जरी परिपत्रक काढून आमचा प्रश्न जरी मिटवला, आम्हाला त्या निवडणुकीशी, आम्हाला त्या निवडणुकीतल्या आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, पण आमच्या मुलाबाळाचं जर वाटोळं होत असेल तर सरकारला या निवडणुकीत आम्ही चटके दिल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं दखल घ्यावं.
नक्कीच जोपर्यंत समाजाच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच राहील आणि सरकारने याची दखल नाही घेतली तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महादेव कोळी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. Asif Patel, news state Maharashtra, Nilanga, Latur.